आपण रोजच स्वयंपाक बनवतो आणि जेवतो. हातात बसलेला पदार्थ नेहमी एकाच चवीचा बनतो. बरं, एक दोन वेळा खाल्ल्यानंतर ती चव नकोशी वाटते, कारण त्या जिभेला सतत काहीतरी नवे ट्राय करावे असे वाटत असते. तुम्ही उत्कृष्ट गृहि गृहिणी असाल तरी काहीतरी परफेक्ट पदार्थ बनवण्याची ट्रिक आपल्याला माहिती नसते, त्यामुळे पदार्थाला नवी चव येत नाही. तुम्हालाही स्वयंपाकात एक्सपर्ट बनायचे असेल तर काही टिप्स तुमच्यासाठी कामी येतील. पराठ्याला द्या नवी चव. पराठे अधिक चविष्ट बनवण्यासाठी पिठात उकडलेला बटाटा किसून घाला. तसेच पराठा बनवताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करण्याऐवजी बटरचा वापर करा, अधिक टेस्टी लागतील. भजी कुरकुरीत बनवा. भजी कुरकुरीत होण्यासाठी पिठात थोडेसे तांदळाचे पीठ आणि थोडे गरम तेल घातल्यास भजी अधिक कुरकुरीत आणि चवदार बनतात. तसेच खाण्यापूर्वी भजींवर चाट मसाला टाकावा, त्यामुळे खाण्यास आणखी मजा येते. विकतसारखे सुटसुटीत नूडल्स असे बनवा. नूडल्स उकळताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल घाला. उकळल्यानंतर गार गार पाण्यात ठेवा, त्यामुळे नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत. राजमा किंवा उडीद डाळीचा पदार्थ बनवण्यासाठी पाण्यात उकळताना मीठ घालू नये, ते त्वरित शिजेल. डाळ राजमा पूर्ण शिजल्यानंतर मगच त्यामध्ये मीठ घालावे. पनीर घट्ट असेल तर चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्यात पनीर दहा मिनिटे ठेवा. पनीर मऊ होईल आणि तांदूळ शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने भात अधिक पांढरा आणि चवदार होतो. भेंडीला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडेसे मोहरीचे तेल शिंपडा. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाचा पेस्टचा वापर करा. तसेच रायत्यामध्ये हिंग आणि जिऱ्याची पूड घालण्याऐवजी रायत्याला जिरा आणि हिंगाचा तडका द्या. पुरी कुरकुरीत बनवण्यासाठी त्याला पीठ लावताना त्यात एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला, त्या यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतात. तसेच पुरीचे पीठ भिजवताना एक चमचा साखर घाला, पुऱ्या चवदार लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.